नमस्कार मित्रां मैत्रिणींनो, बघा मी काय करायला लागले, तेल हा तेल तयार करायला लागले.
कांदा कापते.
तर बघा मी काय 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 तयारी केले, दाखव गं बाळा. हे कांदा आहे, म्हणजे कांदा कापायला लागले आणि एवढं आवळं भेटलेत मला त्या दिवशी आणलेले. आणि हे अद्रक आहे, तेजपत्ता आहे, अजून काय काय आहे सगळंच दाखवते तुम्हाला. पहिलं कांदा कापून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तिखट आहे, डोळ्यातून पाणी यायला लागले.
हा ना, कांदा कापायचा म्हणला ना
बघा तर मम्मी रडायला लागली.
रडत नाही ग. हे बघा कलौंजी पण घ्यायला लागले आणि मेथी दाणे पण आपल्याला जेवढं लागते तेवढं घ्यायचं आपण.
तुमच्या निशु विश्वाने विश्व
आणि हे लवंग पण घेते.
लय तिखट कांदा माझ्या डोळ्यात पाणी.
एक कांदा कापलं तर सगळंच हे झालं, तोच कापला कांदा टेचून टाकायचं होतं. हे बघा लवंग आणि काळी मिरी पण घेणार आहे.
हे तेल बनवण्यासाठी घेतो एवढं सगळं सामान.
हा सगळंच दाखवू ना आपण प्रोसेस आज. हे बघा काळी मिरी, अजून
कडुलिंबाचा पाला
हे बघा कडुलिंबाचा पाला वाळले. हे दाखवलं का सगळं बाळा?
दाखवलं.
आवळा कापून घ्यायचंय बरं का. हे असं काढून टाकू आपण, एवढा पाला टाकू, बस झालं. हे का नाही, तेल एकदम मसालेदार तेल बनणार आहे.
<laughs>
आणि हे बघा जास्वंदाच्या झाडाचे पानं बरं का.
नाही, फुल पण आहे.
हा फुलं पण टाकणार आहे, थांब ना दाखवते. मी दिसते ना मला,
हा,
अंधार अंधार नाही ना पडलेलं?
मागणं उजेड पडते.
हा का? हे फुलं किती आणले पप्पाने, दाखव फुलं. एवढंच आहेत ना. हे बघा एवढे फुलं आहेत. आणि हे पानं आहे ना सगळेच टाकून टाकू, उगाच ठेवले ना काय होतं वाया जातं.
तर हे बघा कढीपत्ता बघा केवढं घेतले मी.
कढीपत्ता तेवढा असेल तुमच्याकडे तेवढा टाका. कढीपत्ता मेन आहे सगळ्यात.
आणि हे सगळं तयार करायचं म्हणलं ना एक तास जातोच, कसंही करा तुम्ही. आणि हे पहिलं ना सगळं जमा करायचं घरात, मग करायचं, कारण एक भेटतंय तर एक नाही भेटत ना. कढीपत्ता कढीपत्ता का टाकायचं सांगू का? कारण ना केस काळे बुंद दिसतात म्हणून टाकायचं. आणि हे कलोंजीमुळं पण केस काळे दिसतात, पण कढीपत्ता टाकून तुम्ही तेल बनवून लावा, मस्त काळे बुंद केस दिसतात. कुणी म्हणत की कलर करून आले म्हणून. आणि ना झोपताना ना हे तेल लावून झोपला ना तुम्ही, इतकी झोप येईल, इतकी झोप येईल तुम्हाला, खूप झोप येईल.
म्हणजे असं तेल लावलं की धुंदी चढते जरा जरा.
हा, म्हणजे तेल सुरुवातीलाच तेल जरासं असं डोक्याला लावायला लागलं ना, असं नाही का झोपीच्या गोळ्या खाल्ल्यासारखं असं होतंय. बघा तुम्ही हे तयार करून बघा तुम्ही, मग मला सांगा. आवळा कापून टाकते पहिलं, थोडं खाते जरा,
ए खाते कशी?
छान लागते,
तोंड बघा.
आंबट लागते, मीठ लावून खायचं, मस्त लागतंय. हा दीदीचं तेल मस्त बनणार आहे, है ना मामा?
हम्म.
खायचं का आवळा?
नाही.
तुम्हाला खायचंय का?
<laughs>
तुम्ही अभ्यास करा. पप्पाला दाखवू का पप्पाचं काय चाललंय.
क्वेश्चन आन्सर शोधायचं ते मम्मीचं आहे. हा,
<laughs>
मम्मीचा अभ्यास चाललाय तिथं.
हम्म. तर हे बघा मित्रांनो, आता तेल टाकणार आहे, म्हणजे नाही का पातेल्यात तेल जमा करायचंय. आणि पातेलं पण मोठं घ्यायचं बरं का, असं बारकं नाही घ्यायचं.
उकळताना ते हे
हा, ते तेल आहे ना असं डायरेक्ट वरती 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 येतं आणि तेल सांडलोण होतं, त्यामुळं ना पातेलं मोठं घ्या. तर बघा दीदीचं चाललंय काम, दीदीचं काम पॅराशूटचा मोठा डबा काढ टाकायला लागले, पाहू शकता तुम्ही. जोर लगा के हैशा. <laughs> हे बघा, अजून हो का, हे एक बॉटल आहे, एक बदाम तेल टाकायचं
बदाम. हे तरी पटकन पडत, त्याच्यात पटापटा पडतच नाही.
आणि एक हे एवढंसं, म्हणजे अर्ध आहे बरं का ते.
लय जुनं आहे ते.
हां, जुनं आहे म्हणजे गेल्या महिन्यातलं आहे. झालं भाई, मसाला लय झाले आणि तेल कमी झाले असं होतंय. चला जाऊ द्या आता, हाय तेवढं हाय.
हाय जे अजून जड जड वाटते बॉटल. हे घडक कडक झालंय वाटतं.
हा गरम कर, गरम कर मला. <laughs> त्याला गरम कर जा.
खराब वाटतंय
नाही गरम कर बाळा, ते सगळं तेल नाही निघणार नाही तर.
मला नाही.
थोडंसं गॅस भेटवता नाही येणार का? मीच करते, चल जाऊ दे. हो का, ब जाऊ दे, हे तेल काढ, चल ते गरम करून देते मी. हे बघा आता हे दोन्ही काढायला लावते.
आई हे पण तसंच आहे.
हा का, मग दोन्ही गरम करावं लागेल. चल बदाम,
थांब जरा, ह्याच्यातून निघते.
तुमचं पण तेल आम्हालाच तेल लागते.
आम्हालाच तेल कमी पुरतं एक तर.
आम्हाला आमचं ते बाई नवीन
नवीन डब्बा असो जुना डब्बा असो, चहा प्यायला तर बोलवा
कोणाला
आमच्या मित्रांना.
तुम्हीच बोलवा.
मी नाही चहा पिले, मी आत्ताच हे केले, खाल्ले, आवळा खाल्ले.
आवळा खाल्ली.
एवढी झोप यायला लागली मला, काय सांगू तुम्हाला.
मी नाही येते.
आरोही नंतर ग, एवढी झोप आली मला, काय सांगू तुम्हाला, लय झोप आली मला. आणि आता किती वाजले माहितीये का?
दीदी, ते आमचा डब्बा होता ना पण.
साडेपाच. दोन मिनिटं थांबा की. आणि साडेपाच झालेत आता, आणि कधी झोपू, घरातले काम पण पडल्यात.
तू वापरतो, मी तुला लय वेळा बघितलं तिथून घेतो.
आपण हे तुम्हाला तुमचा डब्बा आणला तरी आमचा कशाला डब्बा घेताय?
अ आव हे पण वापरा की,
उलट हे तेल भारी.
हे तेल भारी आहे.
नको, आम्हाला आमचाच ठेवायचा आहे.
ते साधं तेल काय करता, एवढा माणूस बनवतो, तुम्हाला कदर नाही माणसाला. झोप आली तरी
झोप मग.
हा झोपते, कामधंदे सोडून झोपते. चला तर मित्रांनो, हे तेल
झोप लागली तर लवकर झोपायचं, बसायचं नाही ऑनलाईन.
ऑनलाईन बसायचं नाही म्हणजे बघितलं का? हे बघा,
<laughs> पप्पी घेते.
हे बघा मित्रांनो, मस्तपैकी फुलं टाकते. काल का परवा कोणतं गाणं केलं होतं, आजाद केलं. हे बघा,
आता ते कशाला बोलायचं?
हे बघा सगळं टाकलंय, कांदा बिंदा सगळं का. आणि असंच टाकते डायरेक्ट. तेल बघितलं ना केवढं तेल होतं.
तेल एवढी आणि मटर एवढं खाली सांडवली.
बघा पसारा किती झाला इथं.
बाद झालं. पसारा तर लय होतो कोणत्या पण गोष्टीला. हे बघा,
तेल लय कमी पडलंय.
राहू दे, बाद झालं. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी ठेवलं पातेलं. हे बघा,
दोन तास व्हिडिओ बघितले तुझ्या याच्यात.
एक अर्धा तास तरी हे शिजवायचं चांगलं.
दूध आहे का वर यायला?
हे ना असंच होतं बघा, कसलं सांडलं तेल, हे पण पातेलं कमी पडलं आणि सांडलं सांडलं म्हणून.
तरी मी काढलं, थोडं सांडलं.
हा, एवढं तेल वाया गेलं रे देवा. त्याला बारीक गॅस करून ठेवून टाकायचं. होऊ शकतंय फेस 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 पास येते नाच तर नाही, फेस यायचं बंद होऊ नये ना, सगळं आटायला पाहिजे बरं का. तेव्हा मग आपण आपला गॅस बंद करून टाकायचा. जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतेच बघा या गोष्टीला. तेल भरपूर सांडलं, काय करायचं आता. ते तेल कसं तरी व्हायचं, सगळं अख्खा किचन खराब झालं. हे बघा, जरा मोठं पातेलं घ्यायला पाहिजे होतं अजून, पण म्हटलं जाऊ दे होईल, जाऊ दे आता काय करायचं. चला आता डायरेक्ट तेल तयार झाल्यावरच दाखवते. मला पण भांडे पडल्यात आता, भांडे वगैरे घासते, अजून किचन पुसायचे. कुटाणा वाढला आता, काय करायचं इलाज नाही. तेल पाहिजे म्हणलं तर करायच लागते. चला तेल तयार झाले की डायरेक्ट दाखवते तुम्हाला. हे बघा फायनली मित्रांनो, हे तेल झालं आपला तयार ऑलमोस्ट. बघा हे सगळं आता गाळून घ्यावं लागणार आहे आपल्याला. हे सगळं कचरा काढायचं आणि फक्त तेल घ्यायचं आपल्याला. हे बघा पाहू शकता गरम आहे तेल. हे बघा तेल लावलं ना मस्त झोप येते बरं का, लय झोप येते पण ह्या तेलाने. फार सकाळी तुम्ही दहा वाजले तरी उठणार नाही, एवढं असं मस्त झोप येते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग बाय बाय.